नमस्कार सगळ्यांना. आज मी बनवणार आहे भेंडी फ्राय. तर त्याच्यासाठी ते मी अशी लांब लांब आकारात भेंडी चिरून घेतली. त्याच्यावर अशी लाल मिरची टाकून घ्यायची थोडी, थोडीशी हळद, थोडंसं मीठ, थोडंसं धनिया पावडर, थोडंसं बेसन पीठ टाकून असं थोडं गरम मसाला टाकून घेते. बेसन पीठ जसं लागेल तसं टाकायचं. असं भेंडीला छान लावून घ्यायचं. हे ते मी असे भाकरीसोबत ते खाऊ शकता तोंडी लावायला. तोंडाला छान चव येते ह्यानं. थोडंसं आपण ह्याला पाण्याचा शिपका मारून घेऊ. हे बघा, आपली भेंडी लावून झालेली आहे. आता ह्याला पाच मिनटं साईडला ठेवून देऊ. हे बघा, मी गॅसवर गरम होण्यासाठी तेल ठेवलेलं आहे. आता त्यात आपण ही भेंडी सोडून घेऊ एक एक. छान मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. हे बघा, अशी छान तळून घ्यायची कुरकुरीत होईपर्यंत. आता आपली ही तळलेली आहे, मी साईडला काढून घेते. आता दुसरी पण अशी तळून घेते मी.
ह्याला जास्त वेळ लागत नाही, काय नाही, मस्त तळते भेंडी, कुरकुरीत होते. खायला पण खूप छान लागते, चविष्ट लागते. हे बघा, दुसरी पण तळलेली आहे, मी साईडला काढून घेते हे पण. हे बघा, आपली भेंडी कुरकुरीत खाण्यासाठी तयार आहे. खूप छान दिसते भेंडी, टेस्टी बनते, एक नंबर लागते खायला. तुम्ही हे जेवणासोबत अशी नुसती पण कतरून खाल्ली तर खूप छान लागते. तुम्ही माझ्या चॅनल लाईक केलं नसताना, शेअर केलं नसताना शेअर करा, लाईक करा. आवडल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.